तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मस्त बघा, आता सकाळपासून इकडे गाया धुतल्यात आहे आणि आता चाललंय धुणं धाणं काढायचं, गोदड्या ही धुवायचं. तर निम्या अर्ध्या धुतल्या होत्या काल आणि आता राहिलेल्या निम्या अर्ध्या मी आणि सागरचं चाललंय आता तिकडे आपटायचं. आणि इकडं बांधल्या आपल्या गाया सावलीला धुवून हे करून, कारण आज आहे आमच्याकडला पोळा. तर काय म्हणतात, भादवी पोळा आहे आमचा. तर सकाळीच लवकरच बघा सगळं आवरून ह्यांना धुवून सावलीला घेतलं. तर आता अजून बरीच काम आहे ती, ह्यांना नटवायचं, ह्यांना कलर बिलर करायचं, गोंड लावायचं, हे करायचं. तर आता ती थोड्या टायमाने करून घ्यायचं म्हणलं अगोदर, तोपर्यंत आता बसल्यात सावलीला, तोपर्यंत आपली बाकीचं घरातलं आवरून घ्यावं. तर उद्या नवरात्रीचा पहिला दिवस चालू होईल आणि आज पोळा असल्यामुळे आज भरपूर धावपळ आहे आणि भरपूर काम आहेत. तर व्हिडिओ बघत राहावा आणि चला तुम्हाला दाखवते आता आमचं कसं काम चाललंय. सागर लागतोय काम करू आणि इकडं आपली चिली पिली पण धुतल्या, तुम्हाला दाखवते बघा. तर बघा सगळ्या धुवून आता बांधल्या त्या. तर आता ह्यांना कलर करायचा आहे, मस्त कलर बिलर करून घ्यायचं आणि गोंड बिंड लावायचं, हे करायचं. तर बघा ही चिली पिली पण धुवून आज इकडे घेतल्यात, रोज गोट्यात असत्यात, आज इकडे घेतले ती बघा. हे बघा धुतले ती आणि थोडी वाळली की इकडे बांधल्यात आणून. कशी बसले ती, कशी वाटते ती आता, चकार दिसते ती का नाही नुसती. आणि गाय बघा कशा दिसते ते एकदम धुतल्या की इकडे येऊन लागल्या गाडवून उळी लोळाय लगेच. अजून कलर करायचं. तर बघा इकडे भांडी घासून ठेवले ती, इकडे कपडे अजून इकडे इकडं पण कपडे आहेत आणि इकडं चाललंय पाणी. सागर चल के. तर हो काही तर एवढी कपडे अजून इकडे धुवायची राहिल्यात, अजून घरात बी निमा पसारा पडलाय. आणि अजून गायांना हे करायचं म्हणजे कलर ही करायचा राहिलाय. तर आता थोड्या टायमाने ऊन कमी झाल्यावरती मग त्यांना कलर ही करायचा. आईचं चाललंय इकडं आपलं सारवायचं. कसं आज पोळा असल्यामुळे आज सगळं स्वच्छता करावं लागते पोळ्या दिवशी. आणि चालले ते सकाळपासून काम, त्याच्यामुळे मला पण सकाळपासून ना व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही बरं का. आणि म्हणलं चला आता झालंय थोडं काम कमी, तर घ्यावावर आता एक व्हिडिओ काढून. तर ह्यांच्या तर अजून लय कामं राहिले ती बघा, ह्यांना चांगलंच आता हे करावं लागतं, कारण आज त्यांचा दिवस आहे महत्वाचा, वर्षातनं एकदा येणारा. आणि कसं आहे आपल्याला पण आनंद होतो, म्हणजे पोळ्या दिवशी गायांना धुणं सजावणं असं तर आपण धुतोच इरीवारी, पण पोळ्या दिवशी मजाच वेगळी असते बरं का सणा दिवशी. तर बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आता ज्यावेळेस म्हणजे आता कसं कसं आमची कामं चालत बघा. आमचा वाळला वाळला पैलवान कसा गोधड्या आपटू लागतोय. तर बघा व्हिडिओ. कुत्र्याला घाल. हा, तुला ब्लँकेट द्या ना.
नका वाढते माझी.
नका मोठ्या धर, नका मोडणारा एक कामाचं नाही. हा?
आणि मग मी तुझ्यापेक्षा ताकद मला कमी आहे की. हा? अण्णाने का तिकडे जाडून काढलं इतकं? अण्णा तिकडे राहायचा विचार आहे काय? तर बघा, अजून बरंच धुणं राहिलंय धुवायचं. आणि आताशी चाललं तर ब्लँकेट गोदड्या धुवायचे. तर आमच्या वाढल्या वाढल्या पैलवानाला बघा झेपतोय का. धर, चल.
कट कर.
हं. मी आता मी लाडू कसे हसते लाडू. लाडू, मामाला झेपतोय का ब्लँकेट? तुला झेपत? मग तू करू लाग मला काम. बघा आलं ग माझं चित्र. नका जाऊ तू, बिच्चीन बिच्चीन तू तिकडे जा. ए, बोला की चल की. तर ह्या काय इकडं सारवून काढलंय एवढं, म्हणजे एवढं इकडं फरशी आहे आणि इथं आम्ही दोन तीन फरशा ठेवत्या म्हणजे सारवायसाठी. इकडं चूल आहे आपली स्वयंपाकाची, रोजचा स्वयंपाक असतो ह्याच्यावरती. तर आईनं आमच्या घेतलं बघा सारवून. आता ही कुणी दिलाय? तर काही ज्योतीचा शर्ट. मग नक्की जाणार का संध्याकाळी ज्योतीला तुळजापूरला? किती वाजता? कोणाच फोटो?
बारका घेतलाय ना.
लय बारका का घेतला एवढा?
मोठा इथे येत होता.
बघू पाठीमाग. तर का ज्योतीचा शर्ट. आता खरं जायचं संध्याकाळी? हम्म?
जायचं मात्र काय
होय. तुळजापूरला जोता.
कुठं जायचं?
तुळजापूरहूनच आणते, दुसरीकडून नाही आणत.
संध्याकाळ आणतो कुठं.
होय, बरं असू द्या. चला चला, इकडं आपल्या गोदड्या वाट बघते त्या धुवायच्या. चला. तर बघा, अजून बरंच राहिलंय धुवायचं. त्याला आला म्हणजे अचानक पोरं आली ही करायला जुतीचं शर्ट घेऊन, त्याच्यामुळे हा का अर्धच ठेवलं, दोन धुली आणि अजून बाकीचं राहिले. हो का एवढं राहिले अजून. तर चला आता घेतो धुवून आम्ही. हे चल बा, उरकायचं नाही अजून, लय काम आहे घरात, लय राडा पडलाय, गाया गाया रागवायच्या अजून. तू किती वाजता जायचं मग?
3-4.
3-4ला. माघारी कधी जोत घेऊन यायचं?
संध्याकाळी.
संध्याकाळचं कुठलं? उद्या संध्याकाळी येते जोत.
आहे.
हा, उद्या संध्याकाळी येते. तर बघा, आता झाल्या गोदड्या धुवून. आपटल्या म्यान सागरने धुतल्या. लय जड लागते त्या दोघाला बी झेपाना त्या, पण धुल्या आता तशाच कशा तरी धुवून टाकल्या. बघा, इकडे धुवून वाळा म्हणजे पिळून ठेवल्या ते. आणि इथं एक राहिली तेवढी धुवायची आता, इथं लय जड लागते या. तर झालं का तुमच्या सगळ्यांचे धुणं धाणं काढून? कसं काय वाटलं आता घटाचं धुणं काढून? नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण धुणं धाणं काढायचं म्हटलं की लय अवघड आहे, लय टेन्शन आहे डोक्याला, उरकत नाही पटापटा. कारण सगळी कपडे चिंदे चिंदे आमच्याकडं तर म्हणजे कसं गावाकडं तर ना कुठं कापड थोडं सुद्धा ठेवत नाही ती. सगळी कपडे म्हणजे काय आज जुनं पानं नवं काय असेल ना सगळी धुवावं लागते ती घट बसवायचं म्हणल्यावर. तर का आता अजून लय कामं राहिल्यात, अजून घरात बी लय कपड्याचा ढीग पडलाय, पसारा पडलाय, घर धुवायचं राहिलंय.
तर आता हे सगळं धुवून घेते आणि नंतर पुढचा व्हिडिओ बनवते, त्याच्यात दाखवते तुम्हाला आपल्या गाया ही रंगवलेल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता मी इथंच व्हिडिओ थांबवते या. तर ह्याच्या पुढचा जे व्हिडिओ आहे संध्याकाळचा, ती 4-5च्या सुमारात मग नंतर दुसरा व्हिडिओ घेईनच मी. हे करताना, गाया बिया रंगवताना, संध्याकाळचं रुटीन घेताना, म्हणजे त्यात सगळं तुम्हाला दाखवते की आमच्याकडे पोळ्याला कशा आपल्या गाया ही सजवतात ती. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना, आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.